अचलपूर शहरातील ऐतिहासिक प्राचीन परकोट व अनेक अशा ऐतिहासिक प्राचीन वस्तूंना भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने राष्ट्रीय महत्त्वाचे संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. या वस्तूंचा पर्यटन स्थळ म्हणून विकास करण्याची जबाबदारी भारत सरकारने भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडे सोपविली आहे. परंतु पुरातत्व विभागाकडून ही स्मारके, परकोट अशा अनेक अचलपूर शहरातील ऐतिहासिक वास्तू दुर्लक्षित होत आहे. सद्यस्थितीत अचलपूरमधील परकोटासह त्यावरील दरवाजे आणि हौस कटोरा या राष्ट्रीय संरक्षित स्मारकांची मोठ्या प्रमाणात पडझड सुरू आहे. एक एक भाग त्याचा ढासळत आहे. एवढेच नव्हे तर राष्ट्रीय संरक्षित स्मारकाच्या नियमावलीचे कुठेही पालन परिसरात केले जात नाही. पुरातत्व विभागाने या स्मारकांकडे लक्ष वेधून त्या दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने होत आहे.
या ऐतिहासिक वस्तू आजही इतिहासाची साक्ष व काळाशी झुंज देत उभ्या आहेत. मात्र पुरातत्व विभागाकडून या ऐतिहासिक वस्तूंचे संगोपन होताना दिसत नाही. परकोटाचे अनेक भागांची पडझड सुरू आहे. भविष्यात या ऐतिहासिक वास्तू नामशेष तर होणार नाहीत ना, अशी भीती नागरिकांसह तथा अभ्यासकांना लागली आहे. तरी पुरातत्व विभागाने या ऐतिहासिक वास्तूकडे तातडीने लक्ष द्यावे.
पंकज साबू, Vidarbha news, परतवाडा.